हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. Second Giveaway winner जो आहे तो आज डिक्लेअर होणार आहे. तीनशे सत्याहत्तर कमेंट्स होत्या कम्युनिटी पेजवरती आणि मी विचार करत होती की कोणत्या ॲप थ्रू किंवा कसं मला लकी ड्रॉ विनर काढता येईल, कारण प्रत्येकाची नावं चिठ्ठ्यामध्ये लिहिणं इम्पॉसिबल आहे. आणि जसं मी म्हटलं होतं की चोवीस तासाच्या आत ज्यांनी उत्तरे दिली असतील तर त्यांच्याच कॉमेंट त्यांचीच उत्तरे जी आहेत तर ती मी घेणार आहे आणि ती मी त्या वेळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर ते जे विनर असतील तर त्याचं प्रत्येक नाव लिहून मला ते ॲपमध्ये टाकून व्हीलमध्ये किंवा मग अशा टाईपमध्ये म्हणजे रँडम कमेंट पिकर असं टाईपमध्ये थोडंसं एक ॲप मिळाले तर त्याच्यामध्ये करायचं आहे. तर मग ते आता चालू आहे, ते प्रत्येक नाव वेगळं काढणं. आणि त्यानंतर मग मी तुमच्यासमोर म्हणजे व्हिडिओ थ्रूच संध्याकाळी सचिन आल्यानंतरच मी तुम्हाला ते दाखवेन करून, तुमच्यासमोरच होईल जो कोणी विनर असेल तो. त्यानंतर ते सेकंड गिव्ह विनर आल्यानंतर जी कोणी विनर असेल त्यांना काय करायचं ते मी नंतर सांगेनच. आजची जी आजचा जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामागे कमेंट म्हणजे वाणाच्या बाबतीतल्या कमेंट्स खूप वेगळ्या होत्या आणि ॲक्च्युली मला ते बरोबर वाटलं. मी जे आणलं होतं ना तर मला तेव्हा ते छान वाटलं की चला एक गजरा पटकन तयार होतो, काही काही वेळेला आपल्याकडे गजरा नसतो तर ते मी घालतेल पण माझ्या लक्षात नाही आलं, कारण माझे केस स्ट्रेट असल्यामुळे मला तितकं अडकल्यासारखं नाही वाटलं. पण काही कमेंट्स नंतर कळाले की त्यांना ते वाटलेलं आहे म्हणजे खूप अडकतात केस, तर ते बरोबर आहे आणि मला ते पटलंसुद्धा, म्हणून ते चेंज करण्यात येते. शॉपमध्ये मी फोन करून सांगितलं की मी दुसरं काहीतरी घेऊन जाईन. प्लस अजूनही असं आलं की वेगवेगळं आपण वाण म्हणून वस्तू देऊ शकतो, जसं की गूळ असेल किंवा काय असेल, पण इथे सगळ्या त्या तेच देतात, म्हणजे रवा, गूळ, एखादी गृहोपयोगी वस्तू जे असेल ते. मग मी कसं की चला आपण तयार पण होतो काही काही कार्यक्रमासाठी, मग तेव्हा आवश्यक असलेल्या वस्तू पण आपल्याकडे पाहिजेत. आपण शक्यतो जातच नाही की हे घ्या ते घ्या, मग असं काहीतरी द्यायचं मग माझ्या मनात आलेलं. मग परत जाऊन मी ते घेताना तुम्हाला दाखवेनच. आज तर पॉसिबल नाही होणार आहे, कारण आता बाबांची अपॉइंटमेंट घेतली मी. त्यांच्या पायाला मे बी घामाने की काय माहीत नाही की कशामुळे अशी थोडीशी खाजून थोडंसं असं इचिनेस त्यांना जाणवतोय आणि ब्लॅक कलरचे डाग पडतात. मग ते त्या दिवशी पण मी गेले होते, पण तेव्हा डॉक्टर नव्हत्या म्हणून आम्ही परत आलो. मग सव्वा सातची मला अपॉइंटमेंट आहे, तर ते आधी बाबांना जाऊन दाखवून येते. आणि येस, साडीच्या बाबतीतलं तर असं नाही की मी आधीच म्हटलं होतं की साडी कोण कोणा प्रत्येकाच्या घरी ना वेगवेगळे नियम असतात आणि आता माझ्या घरी जे नियम आहेत तर ते दुसरी जरी मला ती बघत असेल, जरी मी तिला आवडत असेल, जरी ती मला फॉलो करत असेल, तरी ती तिच्या घरी ते नियम नाही लावू शकत, कारण त्यांच्या घरच्या पद्धती वेगळ्या असतात. मग आता मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं तर माझ्या घरच्या पद्धती, माझं लाईफस्टाईल, मी कशी म्हणजे आधी कशी राहायचे ते त्यावेळी मी शेअर करायचे, त्याच्यानंतर बदल झाले ते मी आता शेअर करते. याच्या पुढे पण जे काही बदल येतील ते पण मी तुमच्याशी शेअर करणार.
मग ते जे लाईफस्टाईल आहे तेच मी शेअर करू शकते. जर काही दुसरं काहीतरी दाखवायला गेलं तर ते स्क्रिप्टेड वाटणार. जर मी आत्ता इथून शेतात जायला लागलं तर सगळे म्हणतील काय फक्त व्हिडिओसाठी शेतात चालले की काय, असं पण होऊ शकतं. त्यामुळे जे आहे तेच मी दाखवते, त्याचं कुठलंही फिल्टर नाही आहे किंवा कुठलाही असा स्क्रिप्टेड नाही आहे. त्याच्यामुळे साड्यांच्या बाबतीतलं मी काल शेअर केलं. मग ती येलो कलरची साडी मी ठरवली की चला हळदी कुंकूच्या दिवशी नेसू, म्हणजे मी जेव्हा दुसरं हळदी कुंकू घालेन तेव्हा संक्रांतीच्या दिवशी नाही तर नेसू. आणि संक्रांतीच्या दिवशी नेसण्यासाठी तशाही माझ्याकडे एक दोन साड्या आहेत जे राजस्थानवरून आणली होती आणि ती पण ती येलो आणि <laughs> चॉकलेटी मिक्स आहे. आणि दुसरी पण अजून एक आहे जी अजून नेसलेली नाही आहे, ती फक्त बेळगाववरून घेतली होती राजश्रीने जेव्हा एक हिरव्या कलरची साडी जिथून घेतली होती तिथून, ती पण आहे माझ्याकडे. आणि मी जसं ठरवलं की कंट्रोल करायचं आहे, कारण ती एक थोडीशी वाईट म्हणता येणार नाही, पण काही काही गोष्टींचा अतिरेक होतो. तर कपड्यांच्या बाबतीत माझा अतिरेक होतो, तर ती कंट्रोल करण्यासाठी मी ठरवलं की काल पण मला सचिन बोलले तुला हवी तर तू घेऊन ये जा, पण नाही म्हटलं नाही घ्यायची, घ्यायची नाही म्हणजे घ्यायची नाही, बघू आपल्याला किती वेळ कंट्रोल होतं, कारण ही गोष्ट थोडीशी एक्सेस होते माझ्याकडून, एक्स्ट्रा होते माझ्याकडून, त्यासाठी. सो ती तर मी नंतर हळदी कुंकूच्या दिवशी नेसेनच. आणि खूप जणींनी असं म्हटलं की नवीनच घालतात, घालत नाही, अशी सामान्य लोकांना परवडत नाही, बरोबर आहे. आणि कुणालाच प-, परवडणार नाही दर सणाला साड्या घेणं, पण प्रत्येकाच्या घरचं काहीतरी वेगळं असतं. जसं दिवाळीला आपण नवीन कपडे घेतो, तसं काही एक एक सण असतं ज्या सणाला काही काहींच्या पद्धती असतात, तर आपण त्या ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत की हा ह्यांच्या घरी असू शकतं. अं, त्याच्यानंतर मी पण म्हणजे दुसऱ्यांचं बघितलं की त्यांच्या घरी ते चालते, छान पद्धत आहे, पण त्यांच्या घरी ते चालते, आपल्या घरी नाही, तर असं असतं. तर हे होतं. अं, आता घरातलं म्हणजे साफसफाई केली, तिन्ही सांजेची वेळ आहे त्यामुळे साफसफाई पूर्ण केली, सगळं जे घरातलं काम आहे ते आवरलेलं आहे. आणि आता बाबांनंतर त्यांना घेऊन जाणार आहे, अ, डॉक्टरांच्याकडे. त्यासोबतच आजचा गिव्ह विनर व्हिडिओच्या एंडिंगला जो आहे तो तुमच्याशी शेअर केला जाईल. आता बाकीचं म्हणजे घरातलं थोडंसं काम आहे ते आवरते, इथलं थोडंसं क्ली-, प्रत्येक वेळी त्या फ्रीजवरतीच काहीतरी ठेवतात तर ते थोडंसं क्लीन करायचं ते करते. असं ते
काय त्रास होतो?
त्यांच्या पायांना ना खाज येते आणि हे झालं थोडं.
हे डागी डागी झालं ना, हे इथनं गुडघ्यातनं खालीच, बाकी अंगाला नाही, दोन्ही पायाला असंच आहे.
हम्म.
कधीपासून आहे?
हे आहे बऱ्याच दिवसापासून, पण ते नाही नाही बी पी आहे खाली, त्याच्या गोळ्याचा नाही.
डायबिटीज, हायपरटेन्शन काही आहे? नाही, दुसरे काही त्रास नाही. दुसऱ्या कोणत्या गोळ्या नाही आहेत? ओके. फक्त बीपीच्या आहेत.
हम्म, हे असं जरा डागी आहे आणि ते खाज येते.
बरोबर.
इथे आम्ही जी कम्युनिटी पोस्टची यू आर एल आहे ती इथे टाकले आणि यूट्यूब रँडम कमेंट पिकर इथं हे केले, गेटिंग कमेंट्स. त्याच्यामधलं आता कोणती येते माहीत नाही, होते की नाही हेही माहीत नाही.
डॉक्टरकडनं जाऊन आल्यानंतर आम्ही हे करायला बसलो. एक तर तीनशे सत्याहत्तर कॉमेंट्स त्या लिहायच्या म्हटल्या चिठ्ठ्यावरती तरी प्रॉब्लेम, आणि दोन तीन ॲप पण असे शोधून काढले की त्याच्यामधनं कमेंट ही यावी, पण ते कम्युनिटी पोस्टवर असल्यामुळे इश्यू यायला लागला की ते ती जी यू आर एल आहे तर ती शोधण्यामध्ये आणि त्यातलं कमेंट पिक करण्यामध्ये खूप इश्यू व्हायला लागला. शेवटी आता एक आम्ही यूट्यूब रँडम कमेंट पिकर जे आहे तर त्याच्यामध्ये you U R L जे आहे ते टाकले. आता बघू, नाही तर मग शेवटी एक ऑप्शन राहणार आहे आमच्याकडे, कारण तीनशे सत्याहत्तर हे चिठ्ठ्या लिहिणं खूप खूप म्हणजे खूप अर काय म्हणतात त्याला अवघड आहे तेवढं सगळं करणं. मग त्याच्यासाठी मी विचार करते की व्हीलचं जे असतं एक व्हील वन ते एकशे एक ते तीनशे सत्याहत्तर नंबरवालं एखादं किंवा एक ते चारशे नंबरवालं व्हील एखादं ॲपमध्ये मिळेल तर ते स्पिन करायचं आणि त्याच्यामधला जो नंबर येईल तर कमेंट बघत जायचं आणि त्या नंबरला मग ते विनर जे आहे ते घोषित करायचं, असा विचार केला आहे. पण कमेंट ती पाच ते सहा दिवसापूर्वीचीच पाहिजेत, कारण तेव्हा मी म्हटलं की चोवीस तासाच्या आत ज्या कमेंट्स असतील त्या, आणि ती जर चार दिवसापूर्वीची असेल तर त्याची नेक्स्ट कमेंट असं करेन. तर आता हे बघते, हे झालं तर ठीक आहे, कारण मग दुपारपासून मी खूप डोकं लावलं आहे त्याच्यासाठी की कुठलं प्रत्येक मी जे यू आर एल आहेत ते बघितलेत की कमेंट पिकर कोणतं करता येईल, रँडमली कसं सिलेक्ट करता येईल. पण त्याच्यामध्ये एक असं होतं की सगळी नावं घेऊन ती याच्यामध्ये टाकायची, पण ते होतच नव्हतं. कंटिन्युअसली मी करायला जायचे, एक एक टाईम तर मी सगळी नावं घेतली, जवळजवळ तीनशेच्या आसपास नावं झाली, पण ते होतच नव्हतं शेवटी. तर आता मी, कारण ते एक्स्ट्रा जास्त नावं झाली तर ते मला एवढं टेक्निकल पण हे माहीत नाही, म्हणून शेवटी हा डिसिजन घेतला आहे की नंबर लिहायचे आणि त्याच्यामधनं मग स्पिन करून जो नंबर येईल तो काढायचा. आता हे अजून पण स्पिन होत आहेच, गेटिंग कॉमेंट्स.
तीनशे कमेंट आहे, वेळ लागणार की.
तीनशे सत्याहत्तर आहे. आता बघूया किती वेळ लागतो,
मच्छर मच्छर चावा लागला तुला.
बघू काही आलं तर ठीकच आहे. यावं अशी माझी इच्छा आहे खूप.
काय
कॉमेंट कोणाचा नंबर येईल काय माहित. रिफ्रेश करावं,
रिफ्रेश केलं की निघून जाणार.
परत एकदा कॉपी करा. हां, आम्ही खूप वेळ ते बघत बसलो, पण ते स्पिन हे कंटिन्युअसली बफरिंग ते व्हायलाच लागलं. आणि मग शेवटी मी जसं म्हटलं की एक स्पिन ज्याच्यामध्ये तीनशे सत्याहत्तर नंबर ते स्पिन करायचं आणि ती जे तो जो नंबर येईल तर ती कमेंट पिक करायची. काय झालं? नाही होत. थांबा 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 थांबा.
नाही, एक मिनिट.
Could not find valid video I D from the provide U R L. आरोलाच वरती बोला, आरोच्या हाताने करू. तर तोच प्रॉब्लेम येतोय.
नाही, मी बोलवावं लागेल.
आम्ही खूप साऱ्या म्हणजे यू आर एल दुसऱ्या एका व्हिडिओची पण यू आर एल घेऊन बघितली, पण सात आठ तरी आम्ही चेक केलं असेल, तर काय माहीत तो का इश्यू येतो एवढं. पण खूप जणींचं असं की तू लवकरच घोषित कर, मी म्हणून याच्यासाठी थांबले. मी दोन तीन दिवस फक्त ट्रायच करत होते की कोणत्या तरी ॲपने ते करता येईल. दोन ॲप सजेस्ट पण केले माझी मैत्रीण जी होती तिने, पण त्यामुळे ते पण नाही झालं. आणि आज पण पण आज कमेंटमध्ये होते की तू कर तू कर. मग शेवटी मी हा निर्णय घेतलाय. आता ते स्पिन जे आहे ते तुमच्या पुढ्यातच रोल करते, तुमच्या पुढ्यातच जो विनर असेल तो घोषित होईल. नाहीतर असं नको की माझी कोणतरी फेवरेट झाली किंवा माझं कोणीही ओळखीचं नाही आहे ज्यांनी कोणी सगळ्यांनी कॉ उत्तरं दिले त्यांच्यामधलं. फक्त मी एवढंच की ज्या तीनशे सत्याहत्तर कॉमेंट आहेत त्यातल्या पाच आणि सहा दिवसापूर्वीच्या आहेत तेवढ्यामधलंच सिलेक्ट होणार आहे. मग तीनशे सत्याहत्तर सगळेच घेतलेत, कारण का त्याच्यामधले जेव्हा नंबर येईल तो, तर ती जर पाच किंवा सहाव्या दिवसाची कमेंट असेल तर तो जो विनर असेल घोषित होईल. अरे वरती ये रे, त्या मोबाईलनं शूट करावं, ह्या मोबाईलमध्ये मी करते. अरे आवाज कमी कर, बघूया, नाहीतर मग परत करावं लागेल आपल्याला एकदा.
Invalid U R L.
मागासपासून मी तुम्हाला दाखवलं की आम्ही काय काय करून <laughs> विनर काढायचा प्रयत्न केला. पण माझं कसं झालं, मी यूट्यूब व्हिडिओमध्ये जर केलं असतं, कमेंट करा म्हटलं असतं, तर ते माझ्यासाठी खूप सोपं गेलं असतं, कारण यूट्यूब व्हिडिओची कमेंट आपण अशा एका ॲपमध्ये टाकून लगेच विनर जो आहे कमेंटमध्ये निवडू शकतो. पण मी कम्युनिटी पेजमध्ये घेतल्यामुळे ते पेजची जी लिंक आहे तर ती व्हॅलिड दाखवत नव्हती. खूप सारे आम्ही हे ट्राय केले, पण त्याच्यानंतर आता एक गोष्ट ती पण केली की चला आपण ते स्पिन करून बघूया, म्हणजे एक ते चार तीनशे सत्याहत्तर एकोणीसशे एकोणऐंशी कमेंट्स आल्या तर त्याच्यामध्ये बघूयात, पण तेही होत नव्हतं. आणि शेवटी मग करायचं कसं, कारण कंटिन्युअसली ते सगळं प्रत्येक कमेंट हे करणं खूप खूप म्हणजे खूप वेळ जाणार त्याच्यामध्ये, आणि त्यात रिझल्ट धनश्री डिक्लेअर कर, म्हणून मी त्याच्यासाठी वेळ घेत होते. पण आजच्या कमेंटमध्ये असं आलं की तू रिझल्ट लवकर डिक्लेअर करायला पाहिजेस किंवा हे ते, म्हटलं ठीक आहे. मग त्याच्यावरती आता आम्ही काय केलं, ही कुठली आहे हो, रॅफिल्स काय, एक मिनिट, ॲप स्टोअर ॲप्स, मला डोळे चष्मा नाही घातला आहे मी.
ॲप स्टोअरवरती आहे का ते?
तर मग आम्ही काय केलं आहे, हे प्ले स्टोअरवरून हे जे ॲप आहे तर ते हे केलं आहे. आणि इथे इथे जे आहेत ना त्या सगळ्या कमेंट्स आहेत. Spin the wheel, spin the wheel to get random winners. आणि इथे ही व्हील आहे आणि इथे काय आहे की सगळ्या कॉमेंट्स आहेत पूर्ण. आणि हे आम्ही असं करून घेतले, काही नावं, हे प्रत्येक प्रत्येकाचं नाव आणि त्याच्याखाली त्यांची कमेंट, म्हणजे किती दिवसापूर्वी घेतले आणि त्याच्याखाली त्यांची कमेंट, तर असं केलं आहे. आता आम्ही काय विचार केला आहे की ह्या सगळ्यांच्या कमेंट्स आहेत, सगळ्यांच्या म्हणजे ए टू झेड सगळ्यांच्या कमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. आणि इथे जे स्पिन आहे तर याच्यावरती क्लिक करणार. तर ते कसं कमेंट नावासहित कमेंट आहेत, त्यामुळे कमेंटचं सुद्धा येऊ शकतं. मग स्पिन किती वेळा करावा लागतोय बघूया, म्हणजे ज्या ज्याचं नाव येईल तो जिंकेल, कारण कमेंट कधी स्पिन केल्यानंतर तिथे कमेंट पण येऊ शकते. तर जे जे पहिल्यांदा नाव येईल तर ते आपण बघायचं. तर पहिल्यांदा स्पिन करते मी ते रिप्लाय. आता हे त्याचं एका कमेंटमधील एक शब्द आला आहे, परत एकदा आपण स्पिन करणार आहे, जोपर्यंत नाव येत नाही तोपर्यंत स्पिन करणार आहे. बघू, ह्यालाच लकी ड्रॉ म्हणतात <laughs> बहुतेक. पण दोन हजार परत स्पिन.
ते कुठलं पण सिलेक्ट करणार का?
हां, कुठलं पण ते सिलेक्ट करायला, पण बघू ना कुठलं तरी कुठेतरी नाव येईल.
हम्म.
ऊस.
हे बघ राग <laughs> मनात आलं तर बोलले.
मला बघायचं कोण विनर आहे. उश.
पंचवीस हजार सगळी उत्तरे यायला लागलेत.
पंचवीस हजार.
बघू. शेखावटी ए ते सगळे उत्तरच यायला लागलं माहिती.
बघा तरी कोणाचं लक आहे ते बघूया ना.
हा हे मजेशीर आहे उलट, म्हणतात ना जे होते ते चांगल्यासाठी.
इकडे ये.
आन्सर्स परत स्पिन. स्वामी
लवकर आम्हाला विनर द्या.
नाहीतर असं तर कधीच मिळणार.
आई शपथ, ते नाव घेतलं त्यांचं आणि आली. All in one Ruchil six eight one zero. All in one Ruchi six eight one zero. बघूया थांबा ही कोणी जरा. आरो हे दे मोबाईल दे माझा, माझा दुसरा मोबाईल दे लगेच पटकन.
वर आहे.
वर वर कुठे?
ते उत्तर पण करेक्ट आहे का बघायला पाहिजेत ना. इथेच आहे ना, वरती आहे, जा घेऊन ये जा पटकन बाळ.
वर आहे. हम्म.
पण ते भेटणार कसे इथे?
ते कम्युनिटी पोस्टवर आहे ना, तुमचा मोबाईल द्या ना, कम्युनिटी पोस्ट बघू शकते त्याच्यामध्ये.
हा पण इथे तुला भेटणार कसं तेच म्हणतोय.
आणि शोधायचं आता.
आता तेवढं शोधणार,
सर्चचा पण ऑप्शन नाही येते बहुतेक. नाही ॲड कमी थांबरे बाजूला ठेव. At all in one ए वरनं बघायला पाहिजेत.
मग तिथे टाक ना, टाईप कर ना इथे.
नाही होत आहे ना तसं, ते येईल ना कुठलं तरी.
बघू इकडे दे.
बघायला लागले थांबा की पटकन मिळेल, त्याचं काही इश्यू नाही आहे
पहिल्यांदा कळालं विनर काढणं एवढं अवघड असतं.
खरंच की.
थांब रे, पडशील, थांब मारो.
अरे बाजूला हो.
मला बघायचं
हां नाही, ऑल इन सुजाता आहे काहीतरी ना.
थांब थांब, मी उठतो, थांब तू बस.
चष्मा पाहिजे तरी डोळ्यांना दुखायला लागले.
बघतोय की.
कधीपासून लागला होत माहिती ना करायला आपण ते.
ते हेच सापडत नव्हतं ना आपल्याला एक व्हॅलिड असे हे. हां हे काय ऑल इन वन रुची शेखावटी प्राचीन हवेली आहे, अकरा वोट्स आणि पंचवीस हजार उंदीर आहे. उत्तर तरी करेक्ट आहे तिचं. प्राचीन हवेली शेखावटी.
It is all in one Ruchi चॅनलही आहे बहुतेक. हां, काहीतरी ते मॅथ्सचंही शिकवतात तो.
अच्छा,
येस, तर ह्या आपल्या विनर आहेत all in one Ruchi. Okay, चला फायनली आपली विनर जी आहे ही आहे all in one Ruchi six eight one zero.
Photo काढतात
आणि ती किती दिवसाची कमेंट आहे ती बघितलेली नाही आहे खरं आपण,
तर परत स्क्रोल कर.
कारण ती कमेंट पण असली पाहिजेत,
पाच ते सहा दिवसाच्या आधी
व्हॅलिड असली पाहिजेत ना एकतर.
हा, फोर डेज होतं, फोर डेज होतं.
फोर डेज आहे तर आपल्याला परत हे करावं लागेल ते.
परत स्पिन करावं लागणार आणि परत मम्मीला शूट करावं लागणार. वाव, मम्मी का तो
गेम बच गया.
हे ठेव, हे ठेव ना तिकडे हनुमान चालीसा.
पण काय नाही, आपल्याला काय म्हणतात त्याला डिझर्विंग कॅन्डिडेट मिळाला पाहिजेत, असं काय नाही.
मला घ्यायचं
अरे नंतर बघू रे बाळा, मी आधीच
अशक्य शक्य करतील स्वामी.
आरू म्हणते की फोर डेज पुराणी होती. मग
नाही बघूया ना, नीट बघूया की.
हे बघितलेलं तर Arun Chali six eight one zero all in one
हां, फोर डेज. ओके, ही जी कमेंट आहे आपली विनर, तर ती फोर डे ॲगोची कमेंट आहे.
म्हटलेलं.
तर आपल्याकडे पाच दिवसांच्या आधी किंवा सहा दिवसांच्या आधीचीच पाहिजे, त्यामुळे ही व्हॅलिड नाही आहे. त्यामुळे परत आपल्याला स्पिन करावं लागेल. पकडा.
मी करू प्लीज?
हां, थांब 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 थांब, इथे हे थांब ना, इथे ॲरो करते. हां, क्लिक कर, एकदाच क्लिक कर, क्लिक कर.
कोणतरी येऊ दे.
फाईव्ह डेज ॲगो. थांब, पटपट करूया. थांब.
स्वामींचं नाव घेतल्याशिवाय येणार नाही.
स्वामी.
जे
झेबा बॅसिली कोण आहे बघा हो, झेबा.
देवा बॅसी
आता हे तरी विनर आहेत का बघूया आपण सर्च करून अगोदर. ओके, आपली जी विनर आहे झेबा, कुठे आहे ते
सिक्स डेज
ठीक आहे,
झेबा?
झेबली
तिथंच आहे की पिंक.
हां, शेखावटी एक प्राचीन हवेली आहे. धनश्री, तुला एक अकरा वोट्स मिळाले होते आणि मंदिरात पंचवीस हजार उंदीर आहेत. झेबा बॅसिलिली असंच नाव असेल, मे बी मी चुकीचं प्रोनाऊन्स करत असेल, माझं इंग्लिश थोडं कच्चं आहे. तर ह्या आपला विनर आहेत फायनली. आणि यांनी सहा दिवसांच्या आधीच म्हणजे प्रॉपर त्या टायमिंगमध्येच आपल्याला हे दिले, उत्तर दिले.
उत्तर
सो मेन आहे की शेखावटी या प्राचीन हवेली आहेत, एक शॉर्टकटमध्ये सांगायचं तर.
चला, फायनली आपला आपली जी विनर आहे ती मिळालेली आहे, झेबा बॅसिलिली असंच नाव असेल, maybe, sorry if I pronounce it incorrectly. हां, हे त्यांचं इकडे झेबा. तर मग पहिली जी विनर होती आपली तिच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला आणि तिला मी विचारलं की मी नेमकं काय पाठवून देऊ, कारण स्किन केअरचे प्रोडक्ट्स तिला नको होते. मग तिला जे आवडतं मी ड्रेसबद्दल विचार, साडी पाठवून देणार होते पण साडी पण तिला नको होती. मग ड्रेसचं विचारलं तर पर्पल कलरचा ड्रेस जो परवा आपण व्हिडिओमध्ये पाहिला आहे तो विचारला चालेल का म्हणून, तर हो बोलले. तर त्यांना मी आता डिरेक्टली तो मेल मिळाल्यानंतर त्या सांगतील मला. त्यानंतर आपला दुसरी जी ही गिवा विनर आहे झेबा, तर त्यां त्यांना मी सांगते की तुमचे जे डिटेल्स आहेत म्हणजे तुमचा फोन नंबर, तुमचे राहत्या घराचे डिटेल्स म्हणजे तुम्ही जिथे राहताय तर ते डिटेल्स मला इथून ते गिफ्ट कुरिअर करण्यासाठी लागणार, तर माझ्या मेल I डीवरती तुम्ही पाठवा. ह्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला मेल I D मिळून जाईल. आणि मग पाठवल्यानंतर मी ती जी ओढणी आणलेली आहे तर ती आणि बाकीच्या ज्या गोष्टी ज्या तुम्हाला विचारून मग मी पाठवून देईल. चला तर मग thank God की आपली दुसरी विनर पण मिळाली. पण ह्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागले, खूप म्हणजे खूपच, लिटरली डोळ्यांना दुखायला लागले, कारण एवढ्या कमेंट्स, तीनशे सत्याहत्तर कमेंट्स, त्यातला पण आम्ही काय केलं की न्यूएस्ट ज्या होत्या त्या गाळल्या होत्या, ज्या तीन ते चार दिवसाच्या पूर्वीच्या होत्या त्या, कारण आम्ही ठरवलं होतं, पण ते करून पण आम्हाला विनर प्रॉपर मिळत नव्हतं. मग शेवटी आम्ही म्हटलं की ह्या दुसऱ्या, कारण कम्युनिटी पेजला टाकल्यामुळे खूप प्रॉब्लेम येत होता. मग शेवटी आम्ही ह्या इथे टाकलं आणि म्हटलं जोपर्यंत नाव येत नाही तोपर्यंत स्पिन करायचं आणि लकी ड्रॉ काढायचं. त्यामुळे सगळ्यांच्याच कमेंट येतील आणि लकी ड्रॉ पण होऊन जाईल. फक्त एवढंच की चार ते पाच दिवसाची जर ती व्यक्ती असेल, चार ते तीन दिवसांच्या अगोदरची जर ती एखादी असेल विनर, तर ते आपण नाही घ्यायचं, एवढं ठरवलेलं. फायनली झालं. खरंच आज कळालं की लकी ड्रॉ काढणं किती कठीण आहे यूट्यूबमध्ये. यापुढे जर लकी ड्रॉ मी हे केलं, गिव्ह अवे केलं, तर ते व्हिडिओच्या थ्रूच असेल, कारण ते दोन मिनिटाचं काम आहे. व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये कम्युनिटी पेजवर खूप प्रॉब्लेम येते, खूप म्हणजे खूप. सो आपली ही विनर आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर तो इथेच संपतो.
थांब ना.
काय काय आरवने काहीतरी ड्रॉइंग काढले ते तुम्हाला दाखवायचं आहे त्याला. हा
वाघ.
वाघ,
हे पाण्याचं आहे, हे जिराफ जिराफ आहे आणि हा पांडा आहे.
हां हां पांडा, पांडाला काय झालं रे डोळ्याला?
अरे डोळे व्यवस्थित नाही आला फक्त.
नाही का? बरं ठीक आहे, छान काढलं आरवनं आमचं चित्र. चला, आणि आजचा व्हिडिओ आहे जो इथेच संपतो. उद्या आपण भेटू. Bye bye.